मी म्हणेन घराघरामध्ये एकतर हा अवेअरनेस आपण क्रिएट करू शकतो की एखाद्या पुरुषाला इमोशनली साधा डिस्कम्फर्ट, डिस्ट्रेस जाणवू शकतो and we are okay with it.
हं. हं. हं.
हा ओपननेस क्रिएट केल्यानंतर आपण त्या व्यक्तीशी एक खूप छान संवाद साधू शकतो.
हं.
तो संवाद काय असू शकतो की it sense आज थोडंसं तुला मूड बरा दिसत नाहीये, काही झालेलं आहे का?
हं.
मला जाणवतंय की you are not emotionally, psychologically doing that good. I am here to listen to you.
हं. नमस्कार, मी तुमची host Priyanka. Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आजचा विषय हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि विचार करायला लावणार आहे. तो म्हणजे breaking silence about men psychology, म्हणजेच पुरुषांच्या मानसिक आरोग्याची गरज आणि त्याचं महत्त्व. आपण बऱ्याचदा स्त्रियांच्या मानसिक आरोग्याबद्दल चर्चा करतो, पण पुरुषांचे मानसिक आरोग्य हे मागेच पडतं. पुरुषांच्या भावना, जबाबदारीचे ओझे, त्यामुळे येणारा मानसिक ताण आणि त्यामुळे येणारा फिजिकल Stress, या सर्वांबद्दल आपण आज चर्चा करणार आहे. या अशा महत्त्वाच्या गोष्टीवर, महत्त्वाच्या टॉपिकवर बोलायला आज आपल्या चॅनलवर आल्या आहेत clinical psychologist Bhakti Joshi. Welcome भक्तीताई.
Thank you.
आपली आता एवढी छान ओळख झाली आहे, तर तुझ्या प्रोफेशनल कामाविषयी तूच आपल्या प्रेक्षकांना सांग.
नक्कीच, कारण मला माहिती आहे तुझी माझी ओळख, तू मला भक्तीताई म्हणतेस आणि माझ्याकरता तू एक छान गोड माझी मैत्रीण आहेस, अगदी लहान बहिणीसारखीच.
<laughs> हो.
तर प्रोफेशनल ओळख अशी वेगळी काही मी फार करून देणार नाही, पण अगदी थोडक्यात सांगायचं तर गेले एक चौदा पंधरा वर्ष मी ॲज अ Clinical Psychologist म्हणून माझं जे All About Mind नावाचं बाणे रोड पुणे येथे क्लिनिक आहे तिथे काम करते. ॲज अ Clinical Psychologist म्हणून काम करताना Anxiety, Depression किंवा यासारख्या बऱ्याच मानसिक समस्यांवर लोकांना मदत करण्याचं काम तिथून होत असतं.
हम्म.
या सायकोलॉजिकल काउन्सिलर आणि थेरपिस्ट म्हणून काम करताना मी असं म्हणेन की Beck Institute from U S एमधून जेव्हा मी as a C B T therapy certified झाले, त्यानंतर या मानसिक आरोग्य आणि त्याच्याकडे एक सायंटिफिक वेनी बघतानाचा दृष्टिकोन जो बिल्ड होत गेला, त्याच्यातून ही गोष्ट प्रामुख्याने मला जाणवली की मानसिक आरोग्याचा अवेअरनेस एका वेगळ्या डिरेक्शननी करण्याची गरज आहे.
हम्म. बरं.
आणि मी नक्कीच ही गोष्ट इथं मेन्शन करीन की ॲज अ थेरपिस्ट म्हणून काम करत असताना सुद्धा माझे काही अवेअरनेस प्रोग्राम चालू असतात, जसं खास करून स्त्रियांसाठी असलेला ओपन फोरम आहे, त्याचबरोबर खास स्टुडंटसाठी असलेला स्मार्ट स्टडी स्किल प्रोग्राम आहे.
हम्म. हम्म.
आपल्याकडे सिनियर सिटीजनसाठी खास करून एक दुर्लक्षित वयोगट म्हणून बघितलं जातं, पण त्यांच्याकरता सुद्धा हॅपी एजिंग म्हणून All About Mind through बऱ्याचपैकी सेशन्स, वर्कशॉप्स असे फोरम्स असतात.
बरं. हे सगळे ऑनलाईन होतात का पूर्ण?
काही ऑनलाईन असतात, काही ऑफलाईन असतात.
ओके.
सो आम्ही बऱ्यापैकी महिन्यातून एकदा भेटतो की जिथं आपल्याला इन पर्सन ऑफलाईन बोलता येतं.
हम्म हम्म हम्म.
तर अशा पद्धतीने professionally all about mind through काम करण्याचा एक वेगळाच आनंद मिळतो.
वा. तर आजचा एपिसोड हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा एपिसोड फक्त पुरुषांपुरताच मर्यादित नसून अख्ख्या कुटुंबासाठी किंवा त्याच्या प्रोफेशनल लाईफमध्ये जे ते काम करतात किंवा त्याच्या सराउंडिंग जे आहेत त्या सगळ्यांसाठी आहे. तर आपण आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूया.
हो, तर जसं मी मागं पण तुला म्हटलं होतं की वेगवेगळे टॉपिक घेणं आणि वेगवेगळ्या टॉपिकला डिस्कस केल्यामुळं त्याचा अवेअरनेस क्रिएट करणं हे काम तू तुझ्या चॅनल थ्रू करतेस, त्याचं मला नेहमीच कौतुक वाटतं.
हम्म. Thank you.
तर आजचा टॉपिक ही वेगळा आहे, Mens Mental Health.
Yes.
जेव्हा तू मला विचारलंस तेव्हा मी पटकन हो म्हटल्याचं कारण ते फक्त वेगळेपण असं नव्हतं, त्याची खरं तर खूप गरज आहे.
हम्म. गरज आहे.
अगदी तुला काही स्टॅटिस्टिकल डेटा द्यायचा म्हटलं तर सर मी असं म्हणेन की सेव्हन्टी पर्सेंट पुरुषांनी based on the latest survey हे मान्य केलेलं आहे की throughout their life minimum once मग त्याला Anxiety, Depression सारख्या काही मानसिक समस्यातून ते गेलेले आहेत, की त्यातल्या चाळीस टक्के लोकांनी असंही सांगितलेलं आहे की त्या सगळ्यांना एक प्रकारे आपण म्हणतो ना टोकाचे विचार, सेल्फ हार्मिंग, सुसायडल थॉट्स येऊन गेलेले आहेत.
हम्म हम्म. हम्म. तर हम्म. हो बर.
पण त्यातल्या मिनिमम मी असं म्हणेन की एक सिक्स्टी टू सेव्हन्टी पर्सेंट लोकांनी सुद्धा त्याच्यासाठी मेंटल हेल्थसाठी मदत घेतलेली नाहीये, किंवा त्यांनी हे या सर्वेमध्ये मान्य केलेलं आहे की घरच्यांशी, जवळच्यांशी किंवा इव्हन प्रोफेशनल हेल्प देणाऱ्यांशी इंटरॅक्ट करणं, त्यांच्या इमोशनल प्रॉब्लेमबद्दल बोलणं त्यांनी टाळलेलं आहे.
हम्म. हम्म. बर. बापरे.
म्हणजे आज हा जो डेटा आपल्या समोर येतोय की इतकं प्रमाण जर आहे की पुरुष सुद्धा मेंटली सफर होतात, इमोशनली त्यांना सुद्धा टर्मॉइल जाणवतो, पण हेल्प घेताना दिसत नाही.
हम्म. हम्म हम्म. बर.
मग त्या दृष्टीने विचार केल्यामुळं मी असं तुला मगाशी म्हटलं की ह्या टॉपिकची आपण खूपदा रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे.
हम्म. खरे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचणं महत्वाचं आहे.
बरोबर आहे? आपल्याकडे जून महिना हा men men's mental health month म्हणून एक प्रकारे मी म्हणेन की पाळला जातो किंवा त्या महिन्यामध्ये खूप प्रकारे अवेअरनेस क्रिएट केला जातो.
हम्म. हो, बरं.
पण रिसेंटली मी जी एक फ्रेज वाचली ती नक्कीच आज या व्हिडिओ थ्रू तुमच्यासमोर ठेवीन की men's mental health has become silent epidemic.
बर.
का तर आज बायकांमध्ये एक रेशो बघितला जातो की one in ten woman observe depression or anxiety minimum once in her life.
हम्म हम्म हम्म.
मी जसं मगाशी म्हटलं की अजून एक भयंकर आकडा काय समोर येतो की सुसाईड करणाऱ्यांमध्ये पुरुषांचं प्रमाण हे बायकांपेक्षा कमीत कमी चार टक्क्यांनी जास्त ऑब्झर्व केलं गेलं आहे.
बापरे.
म्हणजे बघ, सोपं करून घ्यायचं म्हटलं तर मानसिक त्रास पुरुषांनीच ऍक्सेप्ट केल्याप्रमाणे एक सत्तर ते ऐंशी लोकांना होतो, बरोबर?
हम्म. हम्म. हो.
सत्तर ते ऐंशी टक्के लोकांमध्ये हेल्प घेणाऱ्यांचं प्रमाण इतकं कमी आहे की त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट डेटा हे सांगतो की आम्ही कुणाशीही याविषयी बोललेलो नाहीये.
हम्म. बोललोच नाही. हम्म.
आणि तरी सुद्धा धक्कादायक डेटा काय आहे की याच पुरुषांचं टोकाचे डिसिजन घेणं, आपण ज्याला म्हणतो की सुसायडल थॉट्स येणं, त्याच्यासाठी अटेम्प्ट केले जाणं, त्या प्रकारचं बिहेवियर होणं, ह्याचं प्रमाण आज बायकांपेक्षा कमीत कमी चार टक्क्यांनी जास्त आहे.
हम्म हम्म. हम्म. बापरे.
I think this itself indicates की या टॉपिकची सिव्हिअरिटी, गरज किती आहे.
आहे. हम्म, खरंय. म्हणूनच हा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे आता.
अगदी खरं आहे. त्यामुळे या टॉपिकवरती <clears throat> खूपसं बोलणं घराघरातून प्रोफेशनली होणं खरं तर खूप गरजेचं आहे.
हम्म. महत्वाचं. तर जसं तू सांगितलंस की मेंटल हेल्थ अवेअरनेसची गरज मेन्समध्ये किती जास्त आहे, तर मेंटल हेल्थची मदत मागणं हा अजूनही पुरुषांमध्ये एक taboo आहे का <laughs> आणि तो आपल्याला मोडता येईल का?
हम्म. हा प्रश्न खूप छान आहे, गरजेचा आहे की आपण जसं आता एक बघितलं की पुरुष मेंटल हेल्थच्या दृष्टीने हेल्प घेताना थोडेसे आपल्याला अजूनही तितकेसे पुढे येताना दिसत नाही.
हम्म. हम्म.
मग साहजिकच आपल्या मनात प्रश्न येतो की का, बरोबर?
बरं.
तू जसं म्हणालीस की असं काही taboo आहे का, कारण mental health itself was a taboo, okay, before only few years I would say, पण आता आपला अवेअरनेस झालाय.
हम्म. हम्म.
तर पुरुषांच्या बाबतीमध्ये तो taboo आहे, हं? पण तो taboo का आहे हे बघणं जास्त गरजेचं आहे.
हम्म.
हं? आता बऱ्याच वेळेला मी असं अगदी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये एक वाक्य ऐकते की बायका कशा इमोशनल असतात आणि पुरुष इमोशनल नसतात.
हम्म.
काही वेळेला अशा पद्धतीने त्यांना जज पण केलं जातं की पुरुष हे इमोशनली कन्सिडरेट नसतात, काही वेळा सेन्सिटिव्ह नसतात, त्यांना इमोशन जाणवत नाहीत.
बरं.
अगदी या प्रकारे सुद्धा आपल्या कानावर काही वाक्य पडतात. आता हे जे काही गैरसमज आपल्याला आढळतात की पुरुषांना इमोशन्स नसतात, इमोशनली ते कन्सिडरेट नसतात, rather to be more precise ते इमोशनल नसतात, हे पटतं का?
हम्म.
<laughs> खरं तर आपण जसं आता मेंटल हेल्थचा अवेअरनेस बघतोय, आपण त्याच्याविषयी अभ्यास पण करतोय.
<laughs> हम्म.
इमोशन्स ह्या इतक्या नॅचरली तयार होणाऱ्या असतात, त्या पॉझिटिव्ह इमोशन, निगेटिव्ह इमोशन्स असतील, दोन्ही इमोशन्स अत्यंत नॅचरल वेनी जर आपल्या ब्रेनमध्ये तयार होतात तर पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये त्या प्रकारचा फरक असण्याची शक्यता खरं तर काहीच नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
पण मग हे आपल्याला का जाणवतं, तर ह्याच्यामध्ये मी असं म्हणेन की आपण दोन पिलर करून ती माहिती बघू शकतो.
राईट.
एक तर biological difference, biological difference in the brain of a woman and a man.
हम्म. Okay.
आता इथे हा फरक कसा असतो, फार टेक्निकल आपण न शिरता मी अगदी तुला साधं एका लाईनमध्ये असं म्हणेन की there is always a difference in a brain of a woman and a man in a way they think, they feel those sort of emotions and even the way they process that emotions.
हम्म. हम्म. Okay. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं काय होतं, इमोशनली बऱ्यापैकी एक्सप्रेशन किंवा ते फील करणं या पद्धतीमध्ये फरक असतो.
बर.
तो हार्डवायर्ड फरक आहे, तो त्यांच्या ब्रेन स्ट्रक्चरमध्येच फरक असतो. जसं आता आपण अभ्यास करताना बऱ्याच गोष्टी बघतो की बायोलॉजिकल हार्डवायर डिफरन्स असतो मॅन आणि वुमनच्या ब्रेन स्ट्रक्चरमध्ये, त्याप्रमाणे सुद्धा इमोशन्स फील करणं आणि त्या प्रोसेस करण्यामध्ये फरक असणं हे पहिलं महत्वाचं कारण.
हम्म. ओके.
आता ह्या कारण तिथे एक पुरुष या संकल्पनेकडे बघताना कसं बघितलं जातं की जर एखादा पुरुष रडत असेल, एखादा पुरुष इमोशनल बोलत असेल, इमोशनली कुठंतरी लो फील करत असेल, तर त्याला you are a weak person असं बघितलं जातं.
हम्म. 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 हम्म.
आज घराघरांमध्ये कदाचित तू पण बघितलं असेल की एखादा लहान मुलगा रडताना बघणं आणि त्याला अशा प्रकारे ट्रीट केलं जातं, बी अ मॅन, बी बी स्ट्रॉंग, रडतोस काय?
हम्म. हम्म. हो हम्म.
अगदी मी हे वाक्य इथं जबाबदारीवर मेन्शन करीन, मुलींसारखा काय रडतोस?
अगदी अगदी हे तर टिपिकल वाक्य ऐकायला मिळतात आपल्याला.
हा, त्यामुळं आपल्याही न कळत इथे आपण कोणाला जज न करता हे वाक्य नक्की मांडतो आहोत की चूक बरोबरपेक्षा अनविलिंगली अननोईंगली आपण असा पुरुष समाजच निर्माण करतो की जिथं पुरुषांनी स्वतःची ताकद इमोशनली कुठंतरी मी म्हणेन की स्टॉईक फील करणं, ज्याला आपण म्हणतो की इमोशनल वाटणं, एक्सप्रेस करणं हा त्याचा विकनेस समजून जर त्यांनी त्याचे इमोशनल प्रॉब्लेम न मान्य करता स्वतःच्या ताकदीवर मॅनेज केलं तर ती त्याची ताकद आहे, तो त्याचा कुठंतरी एक टाईपचा स्वभावातून तयार होणारा टफनेस आहे असं आपण त्याला फील दिला जातो.
हो. हम्म. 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 बरोबर. हम्म. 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 हम्म.
अशा टाईपमधले घरी वातावरण असतं, अशा टाईपमध्ये समाजामध्ये सुद्धा एक्सपेक्टेशन्स असतात आणि त्याच्यामुळं खास करून I would say this is the biggest hurdle की ज्यामुळं पुरुष इमोशनल गोष्टींकडे बघताना, रादर इमोशनल प्रॉब्लेमकडे बघताना अजूनही तितकेसे ओपन आउट होत नाहीत.
बरोबर. हम्म. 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 बरोबर आहे. हम्म.
अजून एक त्यात मी पॉईंट ऍड करीन की इमोशन्स जाणवल्यानंतर त्या एक्सप्रेस करताना कुठे आणि कशा एक्सप्रेस करायच्या याबद्दल सुद्धा खूप त्यांना लिमिटेशन जाणवतात.
हम्म. हम्म. हम्म.
अगदी आपल्या घरामध्ये एखादी पुरुष व्यक्ती आहे आणि तुला जर असं जाणवलं की त्या व्यक्तीला एकटं वाटतंय, त्याला बोलावंसं वाटतंय, आणि समजा आपण अगदी त्यांना विचारलं की तुला काही होतंय का, लो फील वाटतंय का, आज खूप डाऊन वाटतोयस, you might have observe की तिथे कदाचित एक आपल्याला डिनायल नावाची प्रॉमिनंट इमोशन दिसते.
हम्म. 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 हो. बरोबर.
नाही नाही मला काही होत नाही, ती जागा सोडून जाणे, एक अत्यंत प्रॉमिनंटली पण रिजिड डिनायल दाखवणे, मला मी मस्त आहे.
काही नाही झालं. हा. हो. हम्म. हम्म. हम्म.
हा, आपण आपल्याकडे आज जी फिल्ममध्ये कॅरेक्टर दाखवली जातात, जी एक strong male characters, macho characters ज्याला म्हटलं जातं, ती कशी दाखवली जातात, रफ अँड टफ, की ज्यांना इमोशनल प्रॉब्लेम जर दाखवले तर कदाचित ते कॅरेक्टर आहे असं पोर्ट्रे होणार नाही या पद्धतीने.
मेन. हम्म. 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 <laughs> हम्म. हो. हम्म. किमान प्रेक्षक तरी ऍक्सेप्ट करणार नाही त्याला म्हणजे.
हो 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 म्हणजे हे काय आहे, ओके, तर तिथं तो ऍक्सेप्टन्स आपल्याला नाहीये.
<laughs> हो. बरोबर आहे. हम्म.
त्यामुळं काय होतं, मी जसं मगाशी म्हटलं की थर्ड इश्यू काय येतो, एक्सप्रेस करताना लागणारे प्रिसाईज वर्ड्स, लागणारं एक फेवरेबल ॲटमॉस्फिअर, त्या टाईपमधलं रिलेशनशिप त्यांना नसतं.
हम्म. बरोबर.
They always feel that sort of fear of getting judged if they feel I want to express some sort of emotions.
हम्म.
अगदी मला आज एकटं वाटतंय, I have hardly seen की एखादा पुरुष हे वाक्य म्हणतोय की मला खूप लो वाटतंय मला.
हम्म. कधीच असं ऐकलं नाही.
त्यामुळे जसं तू म्हटलीस की तो टॅबू आहे का, तर टॅबू आहे, पण त्या टॅबूच्या मागची ही काही एक आपण ऑब्झर्व केलेली कारणं आहे.
हम्म. Right, right. फारच इंटरेस्टिंग टॉपिक होत चाललाय हा आपला, म्हणजे एक एक गोष्टी नव्याने कळतात आपल्या सगळ्यांना.
हो हो, कारण हे इतकं रिलेटेबल आहे.
हो.
जसं हा जो टॉपिक आहे, आपल्या घरामध्ये आपण एक फॅमिली स्ट्रक्चर बघतो, आपल्या वर्क ॲटमॉस्फिअरमध्ये आपण स्त्री पुरुष मिळून काम करतो, तर तिथं हे आपल्याला बऱ्यापैकी जाणवतं.
हम्म. हो. हम्म.
आपण असं काही वेळा अगदी कॅज्युअली म्हणतो, पण आज मूड खराब दिसतोय बरं का, हा, मग तिथे आपले वडील असतील, आपला भाऊ असेल, आपले लाईफ पार्टनर असू शकतात, अगदी लहान मुलं असतात.
हम्म. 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 हो.
पण मी हे अगदी कॉमनली बघितलंय, to make them understand it's okay to say I am not doing that good, हे त्यांना खूप अवघड जातं.
हम्म, हम्म. हम्म.
तिथं अवेअरनेस असतो का? असतो.
हम्म.
मी असं म्हटलं की इमोशन्स असतात, त्या समजतात, पण तो ऍक्सेप्ट करून ते मॅनेजमेंटकडे नेणं आज पण पुरुषांना तितकं सोपं वाटत नाही.
बरं. तर पुरुषांच्या मेंटल हेल्थसाठी चॅलेंज कुठलं मोठं आहे सगळ्यात?
हम्म. तर इथं मी असं म्हणेन की हे चॅलेंज असं आहे की त्यांनी त्यांच्या प्रॉब्लेमकडे मला हेल्प लागू शकते इतक्या फ्लेक्झिबली बघणं.
हम्म.
प्रॉब्लेम कुणालाही येऊ शकतो. हम्म? तिथं जर फिनान्शियल प्रॉब्लेम असेल धरून चाला तर तिथं त्यांची ताकद, त्यांचं नॉलेज, फिजिकल प्रॉब्लेम किंवा फिजिकल आस्पेक्टमध्ये एक सहजरित्या त्यांना वाटणारी गोष्ट की this is something which I can do, तो एक सहज येणारा एक भाव आहे किंवा म्हणेन ती एक ताकद आहे.
हम्म. हम्म. बरं.
तसंच इमोशनल प्रॉब्लेममध्ये सुद्धा त्यांना हे चॅलेंज वाटतं की इथं जर मी स्वतःशी इतरांशी बोललो की मला थोडा इमोशनल प्रॉब्लेम जाणवतोय तर मी कशा पद्धतीने बघितला जाईल.
हम्म.
अगेन I येस, स्वतःकडून सुद्धा जज केलं जातं आणि इतरांकडून जज केलं जाऊ ही सतत एक प्रकारची भीती वाटते.
जज करतील लोक. हम्म. मनात. हम्म.
हे खूप मोठं चॅलेंज आणि हे फक्त पुरुषांच्याकडून नाहीये, हे आज बायकांकडून किंवा समाजातल्या इतर घटकांकडून पण आहे.
हो. समाजात. हम्म.
आपण जसं मगाशी म्हटलं की बी अ मॅन, मग ही जी आपली एक तयार झालेली डेफिनेशन आहे की कुठल्या पुरुषाला मी स्ट्रॉंग पुरुष म्हणेन, अँग्री यंग मॅन म्हणशील, किंवा एक आपण खूप कॅरेक्टर फिल्ममध्ये बघतो, फेवरेट कॅरेक्टर जर आज विचारलं एका मेल कॅरेक्टरसाठी तर आपल्याकडे साधारणपणे त्याच ट्रेटचं कॅरेक्टर आवडलं जातं.
हो. हम्म. हम्म. हो.
त्यामुळे नकळत ही जी एक एक्सपेक्टेशन लादली जातात आणि ती फुलफिल करताना पुरुषांना त्याप्रमाणे स्वतःची एक सो कॉल्ड मॅस्क्युलाइन टॉक्सिक असली तरी मेंटेन करायला लागते आणि त्यात त्यांचं कुठंतरी प्रचंड इमोशनल सप्रेशन होतं.
हम्म. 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 हम्म.
Actually they suffer a lot.
हम्म.
पण तरी सुद्धा त्यांना या सगळ्या प्रॉब्लेममध्ये वे आउट न सापडणं, त्याच्याकरता लागणारा एफर्ट घेऊन अवेअरनेस क्रिएट न केला जाणं, हे नक्की चॅलेंजेस आहे.
तर तुझ्याकडे अशा कुठल्या केसेस आलेल्या आहेत का?
खूप येतात, पण खरं सांगू का, it's something like a concept of an iceberg.
हम्म.
म्हणजे अगदी तुला एक्झाम्पल देईन की एखादी मॅरिटल केस समजा आली, पोस्ट मॅरिटल इश्यूज असतात लोकांना, आणि मग त्यांच्याशी बोलताना एक सहज वाक्य पण खूपदा मला जे मला मी ऑब्झर्व केलेलं आहे की जेव्हा हजबंडशी माझा वन टू वन सेशन चाललेला असतो तेव्हा बाहेर समजा मी त्यांच्या वाईफला बसवलं असेल आणि पुरुष मोकळेपणे बोलताना दिसतात, एक्सप्रेस होतात, ओपन आउट होतात, तेव्हा मला खूपदा बायका हा प्रश्न विचारतात, मॅडम तुमच्याशी इतकं ओपन आउट होतात, <laughs> इथं बोलतात, मग घरी का नाही बोलत?
हम्म. घरी का नाही?
हा, तर हे का इथं तुझ्या समोर मांडते, तर मी जसं मगाशी म्हटलं की एक प्रोफेशनल सेटअपमध्ये तो जो त्यांना एक नॉन जजमेंटल आस्पेक्ट मिळतो, ती जी एक हेल्प मिळते ती मिळत नाही.
हम्म. एक्झॅक्टली. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे जेव्हा एखादा प्रॉब्लेम केस बनून समोर येतो तेव्हा प्रामुख्याने आढळलेली ही गोष्ट असते की पुरुषांच्याकडनं असलेल्या त्यांच्या आणि इतरांच्या अपेक्षा.
हम्म. बर.
ज्या अत्यंत इरॅशनल आणि अवास्तविक असतात, अनरिअलिस्टिक असतात.
हम्म. बरोबर.
तर हा एक प्रॉब्लेम आढळतो.
हम्म.
सी, घरामध्ये सुद्धा आपण काही वेळा बघतो की सिबलिंग रायव्हलरीज असतात.
हो. हो.
खूप वेळा मोठं झाल्यानंतर ह्या टाईपची ग्रीफ समोर येतात की लहानपणी ना माझ्या पेरेंटनी आम्हाला बहीण भावामध्ये खूप तुलना केली मॅडम, आणि खूपदा मला ह्या टाईपचं एक मध्ये म्हणेन की मी एक दूषण दिलं गेलं, you are not strong enough, एक ब्लेम दिलं गेलं आणि त्याच्यातून एक सो कॉल्ड डिमांड लादली गेली, you need to be very strong, ती तुझी बहीण आहे आणि ती रडू शकते, करेक्ट, आणि you have to be always strong.
हम्म. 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 तू नाही रडू शकत. हम्म. बरं.
आता हे जे काही आहे ह्याला आपण जे डिमांड शब्द वापरतो, आपण समजू पण नाही शकत की त्या लहान मुलापासून तो जेव्हा एक ऍडल्ट म्हणून ग्रो होत असतो त्याला याचं किती बर्डन होत असतं.
खरंय.
ऍट टाइम्स आपण सगळे आजारी पडतो, ताप येतो, खोकला येतो, पोट दुखतं, ओके, छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत.
हम्म. हम्म.
एखादा पुरुष इमोशनली आजारी नाही का पडू शकत?
हम्म.
मग तो लहान मुलगा जर आजारी पडलाय, तो रडतोय आणि तो त्याच्या बहिणीसमोर रडतोय, तर त्याला काय टाईपमध्ये ट्रीटमेंट दिली जाते?
हम्म.
आणि मग हाच छोटा मुलगा मोठा होत जातो, त्याचं टीनेजर येतं, त्याला खूप प्रकारचे त्रास असतात. आपण बघतो जसे आपल्याला Stress असतात त्यांना त्यांनाही सगळ्या प्रकारचे Stress असतात, पण what they have learn out of it, manage it on your own.
हो. हो. हम्म. हम्म.
You are not supposed to share with anyone. You are not supposed to vent it out, might be saying something, I'm feeling low, or even crying it out.
हम्म. हम्म. Or any emotions.
Absolutely, absolutely. त्यामुळं हे जे तयार झालेलं आहे ह्याचे कुठंतरी परिणाम अगदी ओल्ड एज पर्यंत पण दिसतात.
तर Depression किंवा Stress मुळे पुरुषांवर काय त्याचा परिणाम होतो आणि ते ओळखण्याचे काही मार्ग आहेत का आपल्याकडे?
प्रश्न विचारलास की जसं आता आपण पुरुषांच्या मानसिक समस्यांबद्दल बोलतोय आणि नकळत आपल्या मनात तुलना होतीये की हे बायकांसारखं आहे का, तर इनिशियली आपण बघितलं की ते का वेगळं आहे.
हम्म. हो.
हा, तर सिम्पटम्स जेव्हा जाणवतात तेव्हा ते वेगवेगळे असतात का, तर I would say most of the times नाही.
हम्म.
ते खूप ठराविक सिम्पटम, ज्याला आपण म्हणतो ना की Depression कसं जाणवतं, एक होपलेसनेस असतो, सॅडनेस असतो, क्राईंग स्पेल्स असतात, most of the time feeling low असतं, मग कुठंतरी स्लीप, ॲपेटाईट, ओव्हरऑल एक टाईपचा आपण म्हणेन की एन्जॉय करण्याचा एक प्रवृत्ती असणं, हे सगळ्यावरती परिणाम झालेला दिसतो.
हम्म. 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 बर.
हे पुरुषांमध्ये पण अशाच पद्धतीने दिसतं.
हम्म.
पण इथे थोडा फरक काय जाणवतो की जेव्हा ते लो फील करतात तर बऱ्यापैकी त्यांच्यामधला लो फील रिफ्लेक्ट किंवा प्रोजेक्ट होताना त्यांचं इरिटेशन वाढलेलं दिसतं.
हम्म. हम्म.
इरिटेशन वाढलं की अग्रेसिव्हनेस वाढलेला दिसतो.
ओके.
सो जर आपल्याला एखादी व्यक्ती आधी खूप शांत असते, संयमी वागत असते आणि मग ती शांत व्यक्ती खूप चिडचिड करतीये, खूप अग्रेसिव्हली रिॲक्ट करतीये असं जर जाणवलं तर तिथं कुठंतरी इमोशनली काही गडबड आहे का हे बघणं गरजेचं असतं.
हम्म. हो. बर.
त्यामुळं most of the time eighty percent I would say similar symptoms दिसतात, पण काही पुरुषांमध्ये वाढलेली इरिटॅबिलिटी, वाढलेलं अग्रेशन दिसतं.
हम्म. ओके. हम्म.
या व्यतिरिक्त असं मगाशी आपण हा पॉईंट डिस्कस केला की त्याचं काय करायचं हे माहीत नसल्यामुळं तो प्रॉब्लेम जाणवला तर सिम्टमॅटिकली ही लोक खूप वर्कोहोलिक होताना
हम्म. हम्म.
हम्म, बरोबर.
मी अशी खूप पुरुष बघितलेत, मी इथं मेन्शन करेन, मिनिमम सतरा ते अठरा तास काम करत असतात, महिनोन महिने, वर्षानुवर्ष.
बापरे.
विचार करायला हरकत नाही, इतकी वर्ष हे काम करणं म्हणजे काय आहे की सिमटम्स मॅनेज करताना तयार झालेली त्यांची एक कोपिंग अप स्ट्रॅटेजी आहे.
हम्म. ओके.
या इरिटेशनचं काय करायचं, कारण ते इरिटेशन आलं तरी ते चालत नाही, ऍक्सेप्टेड नाही, त्याला वे आउट माहित नाही.
कारण ते वेंट आउटच होत नाही आणि ते.
ऍब्सोल्युटली.
हम्म.
त्यामुळं परत त्याची एक निगेटिव्हिटी येते. बऱ्याचदा सेशनमध्ये पुरुष हे वाक्य म्हणतात, मॅडम मी आजकाल इतका चिडतो, घरी गेल्यानंतर मुलांवरती चिडचिड होते आणि मला खूप वाईट वाटतं.
हम्म. हम्म. हो.
बरोबर आहे, किती नॅचरल आहे, कोणालाही वाटतं.
हो, खरंय खरंय.
आणि मलाही ते जाणवतं की इव्हन दुसरा भाग प्रोफेशनल लाईफ, तिथे सुद्धा मला पूर्वीसारखं इफिशियंटली काम करता येत नाही, माझा फोकस कमी झालाय, प्रॉडक्टिव्हिटी कमी झाली आहे, सगळ्याच नात्यांवरती एक परिणाम होतोय आणि कळतंय मला की मीच बेस्ट देऊ शकत नाहीये.
हम्म. हम्म. परिणाम होतात. हम्म.
आता इथं हा जो एक परिणाम सिम्टमॅटिकली असा पण दिसतो, जो कॉमन आहे, थोड्या फरकाने मेनमध्ये ॲज कम्पेअर्ड टू मेन आपल्याला फरक जाणवतो.
हम्म. ओके.
सो इथं ग्रॉस लेवलवरती अग्रेशन वाढलेलं दिसणं, स्वभावामध्ये खूप फरक झालेला दिसणं, वर्कोहोलिक होणं, एक टेंडन्सी बनते की कुठंतरी सतत ऑक्युपाईड राहणं, बिझी राहणं.
हम्म. हम्म. किंवा कुठल्या अ, व्यसनाच्या आहारी जाणं ते सुद्धा एक.
येस, मी आता इथे येणारच होते की या लोकांना सतत कुठंतरी आपण बघतो की एक ॲडिक्शन्सची गरज भासायला लागते. मग त्याच्यामध्ये अल्कोहोल आहे, मी असं म्हणेन स्मोकिंग आहे, अगदी कंपल्सिव्ह गॅम्बलिंग सारखी games or something related to that जे टॉक्सिक आहे, अगदी सोशल मीडिया, अगदी मी काम नावाचं व्यसन सुद्धा इथं म्हणेन, कारण काम मागून घेतलं जातं, बिझी राहिलं जातं, त्याच्यासाठी सुद्धा ही त्यांची एक टाईपची कोपिंग मेकॅनिझम बनते, एक स्ट्रॅटेजी बनते.
हम्म, हम्म. हो. हम्म. सोशल मीडिया आता. हम्म. बर. हम्म. हो, हो. हम्म.
कारण इथं हेल्दी टेक्निक त्या लोकांना माहिती नसतं, आपल्याकडे वेल ऍक्सेप्टेड नसतं आणि त्यांनाही ते ऑप्ट करायचं नसतं.
हम्म. माहितीच नाहीये. बरोबर. सो ह्याच्यावर सोल्युशन म्हणजे आपल्या घरातल्या व्यक्तींनी काय केलं पाहिजे?
हम्म.
किंवा तुम्ही जर बघाल की असा एखादा माणूस आपल्याला दिसतोय की डिप्रेस्ड आहे पण बोलू शकत नाहीये किंवा, तर काय केलं पाहिजे त्यांनी?
हा. हम्म. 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 खरं सांगायचं तर मी आता जसं म्हटलं की तुम्हाला एखाद्या पुरुषांमध्ये हे काही ढोबळमानाने दिसणारे चेंजेस दिसले, आपल्यालाही कळायला लागलं.
सिम्पटम्स. हम्म. हम्म.
आपण अगदी साध्या शब्दात म्हणतो काहीतरी बिनसलेलं दिसतंय, आज मूड लो दिसतोय.
हो. हो.
जसं आपण म्हणलं की आपण त्या व्यक्तीला असं म्हटलं की काय झालंय, तर कदाचित त्या व्यक्तीची रिएक्शन काय येईल, I am okay.
हम्म.
ओके, ती व्यक्ती डिस्कार्ड करेल, डिनाय पण करेल.
हम्म. डिनाय करेल. हम्म.
आता इथं ही एक गरज सगळ्यांची आहे की त्या व्यक्तीला हेल्पची गरज आहे हे जाणून घेणं.
हम्म. हम्म. हम्म.
या हेल्पची गरज जाणवली नाही तर आपण जसं म्हटलं की वेगवेगळ्या फ्रंटवरती परिणाम होतात. त्यामुळे ही जबाबदारी जितकी त्या पुरुषाची इंडिव्हिज्युअल आहे तितकीच आपली कोलॅबोरेटिव्ह पण आहे.
राईट.
हम्म? तर तू जसं प्रश्न विचारलास की आपण काय करू शकतो, मी म्हणेन घराघरामध्ये एकतर हा अवेअरनेस आपण क्रिएट करू शकतो की एखाद्या पुरुषाला इमोशनली साधा डिस्कम्फर्ट, डिस्ट्रेस जाणवू शकतो and we are okay with it.
हम्म. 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 हम्म.
हा ओपननेस क्रिएट केल्यानंतर आपण त्या व्यक्तीशी एक खूप छान संवाद साधू शकतो.
हम्म.
तो संवाद काय असू शकतो की it sense आज थोडंसं तुला मूड बरा दिसत नाहीये, काही झालेलं आहे का, मला जाणवतंय की you are not emotionally psychologically doing that good.
हम्म.
I am here to listen to you.
हं,
It's completely all right if you feel you you need someone with whom you can talk, you can share.
हं. हं.
I can understand.
बरोबर.
हे कुठंतरी एक अवेअरनेस, ओपननेस आणि ॲटमॉस्फिअर क्रिएट करणं की जिथं तो पुरुष त्याच्या या थोड्याफार किंवा मोठ्या इमोशनल प्रॉब्लेमबद्दल बोलू शकेल.
हं. बरं. बोलू शकेल. बरोबर.
ही आहे पहिली फर्स्ट एडची स्टेप.
हं.
सेकंड, समजा तुम्हाला असं वाटलं की there is a constant and consistent denial जो आपण बघतो की कारण ती इतकी आता रिजिड टेंडन्सी आहे की कदाचित त्या पुरुषाला ती घरी हेल्प घेणं सोपं वाटणार नाही, अप्रोप्रिएट वाटणार नाही.
हं. हं.
आता इथं समजा असं वाटलं की काही ॲडिक्शन चालू झालंय, ती व्यक्ती तासन तास लॅपटॉपवरती असते, ती तासन तास कुठल्या ना एका टॉक्सिक प्रकारे कुठल्याही ॲडिक्शनच्या आहारी गेलेली दिसते, तर आता इथं थोडंसं कंपल्सिव्ह वेनी सुद्धा त्याला प्रोफेशनल हेल्पला हेल्पला मोटिवेट करणं गरजेचं असतं.
हं. बरोबर.
मग तिथं कुठल्याही प्रकारे अगदी इतर नातेवाईकांची, एखाद्या व्यक्तीची की ज्या व्यक्तीचं ती ऐकते, ते नातं तसं आहे, तिथे ती मदत घ्यायला हरकत नाही.
हं. हं.
आणि ती मदत जेव्हा आपण त्या व्यक्तीला देतो तेव्हा इंटरपर्सनल रिलेशनशिप इम्प्रूव्ह होतात.
हं.
आपण जसं म्हटलं की मेंटल हेल्थ सुधारल्यामुळं जिथे आपण मेंटल हेल्थ जर दाबून ठेवली किंवा इमोशन सप्रेस झाल्या तर त्याच्यामुळे तयार होणारे सोमॅटिक सिमटम्स बघतो, फिजिकल हेल्थ इम्पॅक्ट होताना दिसते, तर ती फिजिकल हेल्थ सुद्धा कुठंतरी आपल्याला छान नर्चर झालेली दिसते.
हो. बरं.
मी इथं नक्की मेन्शन करीन की पुरुषांमध्ये cardiac problems, sugar or even high blood pressure असण्याचं प्रमाण जास्त असण्याचं मेन कारण हेच आहे.
हो.
त्यामुळे आपल्याला त्यांना मदत का करायची आहे, तर हे सायकोसोमॅटिक सिम्पटम जर वाढायला लागले तर त्यांच्या फिजिकल हेल्थवरती त्याचा परिणाम होणार आहे.
हं. हं. परिणाम.
ॲट the same time ज्यांची त्या लोकांची पण गरज आहे की सोशली, इव्हन प्रोफेशनली त्यांची ओव्हरऑल लाईफ खूप मॅनेजेबल, एक सौख्याची असणं गरज आहे.
हं. हं.
ज्याला आपण मेंटल हेल्थ ही टर्म वापरतो की ग्रॉस लेवलवरती आपण म्हणतो की social, psychological and emotional health, हे तिन्ही आस्पेक्ट पुरुषाचे सुद्धा खूप छान असणं ही त्या व्यक्तीची आणि घरातल्या सगळ्यांची गरज आहे.
हो. हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळं तिथं कुठल्याही फ्रंटवरती जाणवलं की इथं ठीक नाहीये तर तिथं ती हेल्प घेण्याकरता ॲटमॉस्फिअर क्रिएट करणं, मोटिवेट करणं, प्रॉब्लेम मोठा असेल तर through physician or through any other source त्या व्यक्तीला योग्य चॅनलपर्यंत पोहोचवणं ही आपली गरज.
हं. हं. बरं. ग्रेट. मस्त सांगितलं तुम्ही अगदी. म्हणजे हे खूप जण हे प्रॉब्लेम्स फेस करत असतात, पण ते बोलून दाखवत नाही.
हो हो येस.
सो अच्छा.
सो नक्की इथं की सोल्युशन असंच आहे की आपल्याला we need to build a culture to improve men's mental health.
हं.
हा जो शब्द आहे ना की आधीचं कल्चर कसं होतं आणि आता जेव्हा आपण स्त्री पुरुषांना घरामध्ये सुद्धा वेगवेगळे रोल करताना बघतो, मी कितीतरी कॉमनली बघते की पुरुष आता किचनमध्ये इन्व्हॉल्ड असतात, अगदी नर्सिंग पासून लहान मुलांचं अभ्यास घेण्यापासून पिकअप ड्रॉप करताना दिसतात, त्यांच्या बरोबरीने बायका आज फिनान्शियल इंडिपेंडंट असतात, बाहेरची कामं करत असतात.
हो. हो, हो. सगळं करतात. हो. हो.
आज हे जर रोल वेल ॲक्सेप्टेड वेनी बदलतायत, दोन्ही फ्रंटवरती सांभाळले जात आहेत, तर पुरुषांना हा अवेअरनेस करून देणं, त्या अवेअरनेस करता सगळ्यांनी मदत करणं आणि मी जसं म्हटलं एक कल्चर बिल्ड करणं, it's completely okay if you are feeling low, And if you need any sort of help, हे आपलं काम आहे.
हं. हं.
Individuality or I would say individually and collaboratively, जसं जमेल तसं फॅमिली फ्रंटवरती आणि इव्हन प्रोफेशनल फ्रंटवरती अशा पद्धतीने काम होणं खूप गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
हम्म?
वा, मस्त. सो जाता जाता एक टेकअवे मेसेज आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी मेंटल हेल्थ बद्दल काय सांगशील?
हम्म. आता खास करून आपला जेव्हा Mens Mental Health टॉपिक चाललाय, मी फक्त एवढंच म्हणेन की it is not about a woman or a man, it's about every human being feeling that sort of right to take care of their mental health.
हम्म. हम्म.
Awareness create करताना एखाद्या पुरुषाकडे बघताना त्यांना सुद्धा इमोशनल प्रॉब्लेम येऊ शकतात, ते सुद्धा इमोशनली तितकेच सेन्सिटिव्ह असतात.
बरोबर.
ॲट टाइम्स त्यांना लोनली फील होणं, त्यांना वाईट वाटणं, त्यांना रडायला येणं हे त्या व्यक्तीला आणि इतरांना सुद्धा वेल ॲक्सेप्टेड असावं आणि लागली तर तितकीच प्रोफेशनल हेल्प घेतली जावी. त्यामुळं आज आपण जो एक सर्वे इनिशियली बघितला त्याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे, एवढं मी नक्की म्हणेन.
हम्म. बरोबर. हा. मस्त, फारच छान आपला एपिसोड झाला आजचा आणि अगदी खरंच म्हणजे Mental Health Awareness हे अगदी घराघरापर्यंत पोहोचलेलं असणार आहे hopefully. So thank you so much भक्तीताई, आजच्या एपिसोडमध्ये आली आहेस.
Thank you प्रियांका, कारण मी जसं म्हटलंय तुला की हा टॉपिक खरं तर खूप जास्त अजूनही बोलण्याचा आहे.
हो हो
घराघरांमध्ये आपल्याला त्या पुरुषांशी आणि इव्हन बायकांशी, मुलांशी आपण याविषयी बोललं पाहिजे.
खरंय.
तुझ्या या व्हिडिओमुळे जर थोडा क्रिएट होऊ शकला awareness, I would be very happy. मला नेहमीप्रमाणे तुझं खूप कौतुक वाटतं. So thank you so much.
<laughs> Thank you. जसे मागचे आपले एपिसोड्स होते की आपली भावनिकता आणि नातेसंबंध आणि वयात येणाऱ्या मुलांचे आणि त्यांच्या पालकांचे नातेसंबंध, सो हे दोन्ही टॉपिक्स इतके छान झाले होते आपले आणि त्याला पण आपल्या प्रेक्षकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला होता, कमेंट्स केल्या होत्या.
हो, येस,
सो त्या दोन्ही व्हिडिओजची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि आजच्या एपिसोडला पण भरभरून प्रतिसाद द्या आणि Piyu The Storyteller या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर ते जरूर करा. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.
Thank you.